या दुई गावडीमध्ये पलीकडच्या गावडी सांगा मला एकदा.
पलीकडचे काही सांगायला 75,000 रुपये.
75,000.
हा, कमी जादा होऊन जाईल.
शेख कलीम शेख गणेश, सारा हॉटेल, हॉटेल भाग्यश्री, लासूरगाव, शिवनाथ आधीच काढाला.
शिवनंदाजी. ओके मित्रांनो, दरवेळेस यांची मुलाखत असते. तर आज किती आणल्या होत्या?
आज 10 आणल्या होत्या, 6 विकल्या, 4 राहिल्या.
चारच राहिले फक्त.
हो.
ओके, सहा विकल्या मित्रांनो. तर याची काय काळीची काय आहे?
ही काळीचे 45,000 रुपये.
45,000 रुपये. किती जाती?
पहिला रू आहे, 2 दात आहे.
पहिलं रुई, दोन दाती.
हो,
दुधाला किती लिटर कसं आहे?
दूध दिन 2 टायमाला 10 लिटर, 10 लिटर.
दोन टायमाला 10 लिटर.
हो,
ओके, मित्रांनो बघू शकता, एकच नंबर आहे चोपडी, 10 लिटर. आणि पलीकडे आपली
हीच आणलेली आहे, त्याला 8 लिटर दूध आहे. हे खाली, हा खाली ती कारोड आहे, ती कारोड बसलेली.
जाणलेली आहे ती का रोटी काय?
हो,
ओके, तर किती 8 लिटर देते दोन टायमाला 8 लिटर.
2 टायमाला. हो,
हिची काय ऑफर म्हटले?
42,000 रुपये.
42,000 रुपये. किती जवळ झोपायचं?
पहिला आहे, 4 कारोड आहे,
पहिले अँकार रोड दिले.
4 कारोड आहे.
ओके, आणि ही
हीच आणलेली, याला 7 लिटर दूध आहे.
जाणलेली आहे 7 लिटर दूध. दोन बस दोन जाणलेली आहे किती?
हा हो, खाली, हा खाली गोर आहे, 7 लिटर.
7 लिटर दोन टायमाला 7 लिटर.
हो,
ओके, आणि ही 6 लिटर दूध देते.
हे 6 लिटर दूध आहे, जाणलेली आहे. हो, पहिलं रुई 2 दात आहे,
किती झोपायचं? पहिलं रू दोन दात. किती दूध जाणलेली की किती लिटर?
जाणलेली आहे. 6 लिटर दूध 2 टायमाला.
6 लिटर दूध.
हो,
ओके,
ही दिली आहे, विकली.
ही दिली का?
हो,
ही किती लिटर म्हणजे किती मध्ये दिली?
50,000ला पहिला रू होती.
50,000 रुपये. पहिला रूप किती लिटर देणार होते?
हो, दिन 12-13 लिटर 2 टायमाला, 12 दिवस.
दिवस किती बाकी होती तिला? 12 दिवस बाकी होते. ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
70 71 70 50 50.
तुमच्याकडे काय काय भेटतं आपल्या?
गाय म्हशी, गिर गाई, गौरान गाई, म्हशी जे जे लागेल ते भेटन,
गाय म्हैस जसे पाहिजे तशी गाय म्हैस भेट, सगळे.
सगळे ओके भेटन.
ओके, तर तुमचा मोबाईल नंबर सांगितला का?
हो, 70 71 70 50 50.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून गाय घ्यायचा प्रयत्न करा. बघू शकता, एक से बडकर एक त्यांच्याकडे गाय असतात. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आणले होते?
आज गावड्या तीन आणल्या होत्या.
तीन आणले होते. व्यवहार किती झाला?
एक एक दोन गाव, एक एक गावडीचा व्यवहार झाला त्याचा.
अजून दोन बाकी,
हा, दोन बाकी, ते काडी एक माग आणि एक बाकी.
ही काळी आणि ही बाकी.
हा,
तर ही गावडी किती दिली?
बोला.
हा
माझं नाव सत्तार बशीर शेख. ही गावडी आणली होती.
हा, किती नाही आज किती आणले होते?
आज गावड्या तीन आणल्या होत्या.
तीन आणले होते. व्यवहार किती झाला?
एक एक दोन गाव, एक एक गावडीचा व्यवहार झाला त्याचा.
अजून दोन बाकी,
हा, दोन बाकी, ते काडी एक माग आणि एक बाकी.
ही काळी आणि ही बाकी.
हा.
तर ही गावडी किती मध्ये दिली? समजा व्यवहार झाला असं किती मध्ये झाला यांचा?
हा व्यवहार झाला याचा. याला 17,000मध्ये दिली ही गावडी.
70,000, 17,000 मध्ये.
17 17. हा, इथं झोप किती?
किती झोप आहे काय कसं काही?
तिसरा झोप आहे याचा आता.
तिसरा झोप आहे.
हा, नाही नाही, पार्टी दिली.
गाभण आहे का दूध देते? पार्टी.
हा, याला 7 लिटर दूध आहे दोन टायमाचा.
किती लिटर दूध देते? दोन टायमाला 7 लिटर दूध.
हा.
ओके मित्रांनो, बघू शकता 17,000 व्यवहार झालेले आहे.
ती गावडी इथे माग हे गावडी एक इथं हे गावडी राहिली एक फक्त आता.
दुसरी कोणती? अहो का, किती झोपायच?
हा, हे चौथ्यांदा आता हे.
अहो चौथ्यांदा आहे का? तर याची किती किंमत सांगितली?
याची सांगायला का 25 आहे याचे नेम पार्टीचे.
गाभण आहे का? पार्टीची
दूध आहे याच्या खाली 6 लिटर आहे सांगायला.
6 लिटर दोन टायमाला.
हा, दोन टायमाचा सांगायला 25,000 आहे, पण गिऱ्हाईक आल्यावर ते हिशोबात देऊन टाकू त्यांना.
ओके, कमी जास्त होऊन जाईल व्यवहार.
हा, कमी जास्त होऊन जाईल ते.
ओके, मोबाईल नंबर सांगा.
8956907663.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून काही घ्यायचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद. तर मामा तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
माझं नाव लक्ष्मण ठोकर, राहणार धोंदलगाव.
आज किती काय आणलं तुम्ही?
आज चार आणल्या होत्या, आता दोनच राहिल्या, दोन इकल्या सकाळी सकाळी.
दोन इकल्या.
हा,
तर या दुई गावडीमध्ये पलीकडच्या गावडी सांगा मला एकदा.
पलीकडचे काही सांगायला 75,000 रुपये.
75,000.
हा, कमी जादा होऊन जाईल. असे की काही इकडे तोंड ओळ.
गाभण आहे का?
दोन्ही गावाने 15-15 दिवस टाइम आहे. 18-18 लिटर, 20-20 लिटरचे काही, 18 लिटरची, 20 लिटरची काही गॅरंटी.
गाडीची 18 बुरकीची 20 लिटर आहे.
हा, दोन्हीला एकीला 18 दिवस बाकी, एकीला 15 दिवस बाकी.
तर ऑफर काय म्हणले यांची?
एकीचे 65,000 रुपये आणि एकीचे 75. पलीकडली शिंगवालीचे 75,000 रुपये सांगायला आहे. हा,
द्या नाही यांमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल, होऊन जाईल.
तिथं झोप आहे म्हणे
हे तिसरं आहे, तिचं बी तिसरं आहे.
3 दिन तिसरे तिसरे.
हा, 15-15 3-3 वार टाइम आहे त्यांना.
तर जर तुम्ही म्हणलं तसं दूध जर नाही निघलं तर
वापस घेऊ ना, बोलीत देऊ ना.
एक्सचेंज किंवा बोलीमध्ये
हा, बोलीत देऊन, बोलीत देऊन गॅरंटेड गिरायक असलं तर बोलीत देऊ आपण.
ओके.
असं
तर मित्रांनो बघू शकता की चांगल्या प्रकारे गाय वगैरे आहे. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
उदर मुंडी करली. मोबाईल नंबर 8530271139. लक्ष्मण ठोकर, राहणार धोंदलगाव.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून या दोन गाई घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
दाताला सहा सहा दाते.
तुझं नाव सांग रे, परिचय ते बायला दात सांग रोज.
माझं नाव का? माझं नाव फुजाईल शेख आंबेलोड.
आंबेळवर.
हा, आज 3 जोड्या होत्या.
आज किती आणलं? किती राहिले?
आज एकच जोडी राहिली.
फक्त एकच जोड राहील.
हा,
चालून दाखव एकदा मग बोलू. बघू शकता मित्रांनो किल्ला जोड आणलेली आहे. किती दात आहे कसं काय आम्हाला सांगा थोडं.
दाताला सहा सहा दाते.
6-6 दात.
हो, नाही का, सहा सहा दात पक्के अजून.
आता काढ एक झाली पक्के.
हा,
तर हाना माराची कसं काय?
पुरी गॅरंटी, पुरी गॅरंटी.
कामाला? कामाला पुरी गॅरंटी.
हा, चालू आहे.
उभा वखर आणू शकतो.
हो.
बघू शकतो मित्रांनो, एकच नंबर बैल आहे. तर काय ऑफर राहिली?
ऑफर 85,000.
85,000.
हा, हजार 2-4 हजार कमी होऊन टाकू.
चॅनलच्या माध्यमातून आला 10-5 कमी. ओके मित्रांनो, बघू शकता की एकच नंबर बैल आहे. मोबाईल नंबर सांग तुझा.
9529541588.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून हे बैल घ्यायचा प्रयत्न करा जोडी. धन्यवाद.